युजरकरता एक सूचना आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल, ही जी काही मिशोची लिंक आहे, मिशो महालूट, जे काही गिफ्ट्स फ्रीमध्ये तुम्हाला याचं हे दाखवत आहेत लिंक. आणि अशी पण लिंक आहे आणि एक दुसरी पण लिंक आहे वेगवेगळ्या प्रकारची. तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं नाही. तुम्ही जर त्या लिंकवरती क्लिक केलं तर तुमचा जो काही डाटा आहे तो डाटा चोरीला जाऊ शकतो. आणि ज्यांचं बँक अकाऊंट त्या नंबरशी लिंक असेल तर बँक अकाऊंटमधले तुमच्या पैसे जे काय आहेत ते पण चोरीला जाऊ शकतात. तर ही जी काही तुम्हाला लिंक्स असतात व्हॉट्सअपवर येतात, त्या लिंकवरती कुठल्याही तुम्हाला जी काही आपल्या म्हणजे आपल्याला ती लिंक ऑफिशियल जर वाटत नसेल तर त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं नाही आहे. तर तुम्ही ज्या काही invalid link असतात त्यावरती क्लिक केलं तर तुमचा डाटा चोरी होणे आणि पैसे चोरी होण्याची दाट शक्यता असते. तर आजची सूचना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण या व्हिडिओविषयी समजेल. जी काही लिंक आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आज भरपूर प्रमाणामध्ये व्हॉट्सअपवरती ही लिंक शेअर केली जाते, तर या लिंकवरती कोणीही क्लिक करू नका. सो धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयावर. धन्यवाद.